निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हां, हॅलो, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ताई. हां, श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
अनुभव शेअर करू?
हां, करायचं आता?
तुम्हाला वेळ आहे का?
हां, बोला, बोला. फक्त थोडक्यात सांगा, जास्त मोठा नको हां.
हो हो हो.
हां.
कालच्या ह्याच्यात मला काही संदर्भ सांगायचं राहूनच गेला की ताई, मग ते म्हणजे माझी आई जवळजवळ 1.5-2 महिने ना म्हणजे सिंगल डिजिट ऑक्सिजन लेवलवर कशी काय सर्वाईव्ह झाली?
हां. हं.
म्हणजे ते स्वामींचेच चमत्कार होता की काय?
हो, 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 हो. हो, हो, हो.
कारण कंटिन्युअस तारकमंत्र तिथे चालू होता.
खरंच. हो, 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 हो. बरोबर आहे ताई. खरंय, खरं.
पण मग नंतर असं का झालं ते काही कळलं नाही. म्हणजे अजूनही तो प्रश्न आम्हाला म्हणजे सुटलेलाच नाही आहे की आई वडिलांचं असं एकाएकी का झालं?
हो.
तर आई तर माझी निगेटिव्ह होऊन हे झाली ना 2.5 महिन्यानंतर, आणि वडील पण निगेटिव्हच होते.
हो ना, हो ना. मग कसं काय असं झालं बरं? काय माहिती?
तेच समजत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या सासूबाई जर इथे जर आल्या नसत्या ना तर आम्ही नागपंचमीला गेलो नसतो घरी, आणि घरी गेलो नसतो तर नंदेने मला स्वामी समर्थ भेटही दिले नसते.
हो, हो. हो, हो, हो. खरंय.
असं. त्यानंतर ताई ना म्हणजे असे खूप छोटे छोटे ना अनुभव बरेच येत गेले. अगदी म्हणजे आता म्हणजे मागच्या वर्षी, आता ह्या वर्षी फेब्रुवारीमध्ये गुरुवारी मला वाटतं 22 फेब्रुवारी होतं तारीख, आणि गुरुपुष्पामृत योग होता.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. अच्छा.
आणि माझी मुलगी अचानक तिला म्हणजे आजारी होती ती, तिला औषध द्यायचं होतं, डॉक्टरकडे नेऊन आणलेलं आणि तिला औषध वगैरे दिलं आणि तिने उलटी केली.
अच्छा, अच्छा.
उलटी केली तर तिने तोंड उघडलं नाही.
अरे बापरे! हां. अच्छा.
तोंड उघडलं नाही तर ती सगळी वरती नाकातून बाहेर यायला लागली ना.
अरे, अरे! हां, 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 हां.
आणि तिने आधी ना थोडंसं केळं खाल्लेलं होतं, तर ते केळं तिच्या ना म्हणजे आपण हे म्हणतो ना नाकाचे होल आतले घशातले टाळूच्या मागे पडजिभेकडचे, तिथे जाऊन ते केळं असं चिकटलं आतमध्ये.
अच्छा. हां, हां. हो, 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 हो. हो, हो, हो.
ते तर काय आम्हाला दिसण्याचा प्रश्नच नाही.
हो, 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 हो. बरोबर.
आणि मुलीने एकदम मान वगैरे टाकली आणि काही बोलायला वगैरे तयार नाही, म्हणजे एकदम अशी शांत वगैरे.
अरे! हां.
आणि कसं हॉस्पिटल लाईनमध्ये असल्यापासून असल्यामुळे म्हणजे काहीतरी इमर्जन्सी आहे, सिच्युएशन आहे हे कळलं.
हो, हो.
पटपट आमच्या ओळखीच्या सिस्टर आहेत त्यांना फोन केला. म्हटलं सिस्टर काय करू? तर सांगायला लागली नको, अजिबात वेळ दौडू नको, तू लगेच हॉस्पिटलमध्ये ये.
हं.
म्हटलं तुम्ही ड्युटीला आहात का? आता कसं मी 3 वर्ष झाली मी नाही आहे ना ड्युटीवर, तर कसं आणि नेहमीच चेंज होत राहतात ना स्टाफ, कोणी बदलून जातं, कोणी नवीन येतं.
हां, हां. हो, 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 हो. हो, हो. बरोबर.
तर म्हटलं तुम्ही आहात का?
हां.
तर बोलायला लागली मी पण नाही आहे, पण तू ये आणि डायरेक्ट चिल्ड्रन्स वॉर्डमध्ये घेऊन जा, वेळ काढू नको.
हं. हां, हां.
मी गेली ताई, मग आम्हाला पिडियाट्रिक सर्जरी इकडे तिकडे असं नाचावं लागलं आणि शेवटी ENT मध्ये तिच्या नाका म्हणजे त्या घशात ना तो तुकडा असा जवळजवळ 2 चिंचोक्या 50 पैशा एवढा साधारण असा तो चिकटलेला होता.
हां, हां. हां, हां. हां. बापरे! अय्या! हां, हां.
तो काढला आणि तिच्या नाकातून तोपर्यंत तो चिकटायच्या आधी जो राईस गेलेला होता ना तो असा हळूहळू कण म्हणजे एक एक शीत अख्खच्या अख्खं शीत यायचं.
हां, हां, हां.
थोडंसं डाळ भात जेवली होती ती.
बापरे!
आणि माझं नुसतं म्हणजे मला एक सवय झालेली आहे की घरातून बाहेर पडताना आहे ना स्वामींना आणि आईवडिलांना सासऱ्यांना सांगायचं की आम्ही चाललोय, आम्ही निघतोय, सदैव आमच्या सोबत राहा म्हणून.
हं. हां. हां, हां, हां. हां, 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 हां.
तर मिस्टर यायला ते म्हणत होते अगं काही नाही गं, काही नाही झालंय, आपल्याला ठसका लागल्यानंतर नाही का असं नाकामध्ये असं असं खेचल्यासारखं होतं तसं असेल.
हं. हां, हां, हां. हां.
म्हटलं तुम्हाला नाही यायचं तुम्ही नका येऊ, मी जाते म्हटलं, कारण हिला एकटीला मी टू व्हीलरवरून घेऊन जाऊ शकत नाही, कारण ही वर्षाचीच होती ना, म्हणजे 1.5 वर्षाची होती.
हं. बरोबर. हां, हां. हां, हां.
मी नाही म्हटलं, मी करते मॅनेज म्हटलं, पण माझी लगबग बघितल्यानंतर ते निघाले आणि आले.
हं. हां.
आम्ही गेलो, पण स्वामींच्या कृपेने मी सांगते, कारण अशा सिच्युएशनमध्ये एकतर सक्शन, व्हेंटिलेटर हे ऑप्शन असतात, हे आतापर्यंत अनुभवमध्ये माहिती आहे, म्हणजे हॉस्पिटल लाईनचा अनुभव.
हं. हो, हो, हो. हो, हो, हो. बरोबर.
पण ताई खरंच स्वामी होते सोबत, आई वडिलांची पुण्याई होती सोबत, बाळाला माझ्या काही झालं नाही.
हो, हो, हो. आई गं!
4 तास आम्हाला थांबवलं तिथे, काढल्यानंतर जवळजवळ 2 तास आम्हाला तिथे थांबवलं, तिला काहीतरी बिस्किट वगैरे द्या म्हणून सांगितलं. आणि कधी नाही ते माझ्या मुलीने तिथे 3 बिस्किट खाल्ले.
हां, हां, हां.
एरवी ती खायला एवढी नाटकं करते, एवढी नाटकं करते, पण तिने मग तिथे ती बिस्किटं खाल्ली, पाणी पिलं.
अरे!
मग आम्ही संध्याकाळी 7च्या दरम्यान घरी आलो.
हां. हां.
घरी आलो आणि पुन्हा उलटी झाली, पुन्हा उलटी झाली आणि पुन्हा नाकात जे काही राहिलं होतं ना तो पुन्हा तो भात निघाला.
अय्या! ते पण निघालं.
म्हटलं आता काळजी करू नको म्हटलं, काही होणार नाही म्हटलं, मिस्टरांना म्हटलं काहीच होणार नाही.
हां, हां, हां. हां. हां.
हातपाय धुतले, दिवा लावला, स्वामींची विभूती घेतली, मठातली विभूती आणूनच ठेवलेली आहे आणि घरातली पण असतेच ना, ती लावली, म्हटलं काही होणार नाही.
हां. हां, हां.
हां, हां.
ते काही नाही झालं नंतर बाळाला.
अरे वाह!
बाळ नंतर एकदम म्हणजे ठणठणीत. ती रात म्हणजे सांगितलं होतं 1-2 दिवस तिला सरळ झोपवू नका, उताणं वगैरे असं उतारतं झोपवा म्हणून, डोकं वरती, म्हणजे जेणेकरून उलटी वगैरे आली तर ती पुन्हा घशात नाही जाणार असं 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 ती काळजी घेतली.
हं. हां, हां, हां. जायला. हां, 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 हां.
पण स्वामींच्या कृपेने काही पुढे काहीच झालं नाही, जाणवलं नाही, शांतपणे झालं.
अरे वाह! वाह, वाह! खूप छान ताई.
त्या
मी शेअर करते हां ताई.
हो हो हो, चालेल चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, हो, श्री स्वामी समर्थ.
हां.
की असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.